नमस्कार मित्रांनो, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाचा प्रोमो समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये एक अतिशय इमोशनल क्षण आपल्याला पाहायला मिळतोय. प्रोमोमध्ये अनुश्री आणि रुचिता यांच्यामध्ये मनमोकळ्या गप्पा होताना पाहायला मिळतात आणि रुचिता त्यानंतर रडताना सुद्धा पाहायला मिळते. अनुश्री रुचिताला बोलते की तुला विशालबद्दल काय फिलिंग आहेत, तर रुचिता बोलते की तो मला खूप आवडतो, त्याचा प्रेझेन्स मला खूप आवडतो. जेव्हा संपूर्ण घर माझ्या फ्लॉजवर म्हणजेच मित्रांनो माझ्या चुका पाहतं तेव्हा तो माझ्या पॉझिटिव्ह गोष्टींवर फोकस करतो. मी त्याच्याशी खूप अटॅच आहे, खूप म्हणजे खूपच अटॅच आहे. हे सगळं बोलताना रुचिता अक्षरशः रडताना दिसत आहे. आता मी काय करू मला काहीच कळत नाही आहे असं बोलताना दिसतीये. तर अनुश्री तिला समजवते की रडू नको, शांत हो. तर मित्रांनो, आता हे सगळं पाहून इथे एक प्रश्न निर्माण झालेला आहे, हे रुचिताचं विशालवर खरंच प्रेम आहे की हा फक्त भावनांचा खेळ आहे की हा बिग बॉसच्या घरातील गेम आहे? ते येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेलच. पण तुमचं याविषयी काय मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.